सको तो अपनी वाणी में, थोडं लक्ष ठेवून ऐका. कर सको तो अपनी वाणी में वो असर पैदा करो. कर सको तो अपनी वाणी में वो असर पैदा करो. अरे रुख हवाओं का बदल दे, ऐसा हुनर पैदा करो. अगर शान से जीना है मेरे साथियों, तो घर घर में एक अंबेडकर पैदा करो, घर घर में एक अंबेडकर पैदा करो. आणि म्हणून चाले भारत हा कोणामुळे, अरे चाले भारत हा कोणामुळे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तबला वादक माझा मोठा भाऊ सचिन भाऊ कांबळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा इकडे. चाले भारत हा कोणामुळे, चाले भारत हा कोणामुळे, कोणामुळे, चाले भारत हा कोणामुळे गबाई माझ्या, चाले भारत हा कोणामुळे गबाई माझ्या भिमाच्या पेनामुळे. गीत आवडते की नाही? कोणाकोणाला गीत आवडतं? हात हात की ना सगळ्यांना. तुमचा भाऊ आहे, तुमचं लेकरू आहे मी. वाढवा एक वेळेस टाळी पाहिजे, दोन्ही हात हात की ना सगळ्यांना. हा, जय भीम, धन्यवाद. पैसे कोणी देऊ नका आणि दिल्याशिवाय कोणी जाऊ नका. फक्त टाळ्या वाजवा जोरात एक वेळेस. अरे चाले भारत हा कोणामुळे, चाले भारत हा कोणामुळे ग बाई माझ्या, ग बाई माझ्या, अरे भिमाच्या पेनामुळं. भिमाच्या पेनामुळं, भिमाच्या पेनामुळं, बाबासाहेबांच्या पेनामुळं. भिमाच्या पेनामुळं, बाबासाहेबांच्या पेनामुळं. कारण राज्यघटना बनली कोणामुळं? बरं आहे ना? जेवण झालं की नाही? राज्यघटना, घटना, अरे राज्यघटना बनली कोणामुळं? राज्यघटना बनली कोणामुळं ग बाई माझ्या, भीमाच्या पेनामुळं. राज्यघटना बनली कोणामुळं का बाई माझ्या, भीमाच्या पेनामुळं. कारण संगीत में 12 से ज्यादा सुर नहीं है, संगीत में 12 से ज्यादा सुर नहीं है. नाले को है मगर समंदर को गुरूर नहीं है. अरे गौतम के बाद इस धरती पर मनोज राजा, मेरे भीमराव से सुंदर किसी का नूर नहीं है, सुंदर किसी का नूर नहीं है. मेरे भीमराव से सुंदर किसी का नूर नहीं है. अशा युगंधराची अरे अशा युगंधराची महती वर्णू काय? अशा युगंधराची महती वर्णू काय? अरे जे मानत नव्हते ते धरत्यात पाय.
या गीतावर आदरणीय आमचे दादा विजयजी पोतकंटवार यांच्याकडून या गीतावर, भिमाच्या पेनामुळे या गीतावर 500 रुपयाची भेट आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा एक वेळेस. वा, कलाकारांना फक्त टाळ्याची गरज आहे बरं का. पैसा काढण्याची ताकद इकडे आहेच कलाकार, त्याचं सोडून द्या, पण टाळी महत्वाची आहे. ती चिठ्ठी द्या बरं, द्या. तसेच दिलीप भगत यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आहे. हा जर शेर आवडला तर टाळ्या वाजवा माय. माय माईला बाका वाटतं का? नाही, नाही, फक्त ऐकता तर तुम्ही. गांधीचा जन्म झाला जातीचे जहर प्राशविण्यासाठी. गांधीचा जन्म झाला, अरे, जातीचे जहर प्राशविण्यासाठी. त्या नेहरूचा जन्म झाला सत्तेची भाकर.